या बघितलं तर टीव्हीच्या स्क्रीनवर किंवा मोबाईल स्क्रीनवर बघितलं असेल, सगळे YouTube star या ठिकाणी त्यांनी हजेरी लावलेली आहे. या सगळ्यांचं झिरवा परिवारातर्फे हार्दिक स्वागत. आणि त्याचबरोबर अंकुश झिरवा आणि अजय झिरवा यांचे आई वडील कुठे असतील यांना सुद्धा विनंती असेल, यांनी सुद्धा या मुख्य रंगमंचावर यायचं आहे. दोघे पण आई वडील कुठे पण असाल, आपण लगेचच या रंगमंचावर यायचं आहे. आपण या ठिकाणी बघतोय सगळे पालघरचे महिला कलाकार दिसत आहेत, जेंट्स कलाकार सुद्धा पाठीमागे सगळे कलाकार आहेत. इथं असतील. सगळ्यांनी कॅमेरा ऑन करायचा आहे. मी काउंट डाऊन देणार आहे, काउंट डाऊन. येस, यतीन वाढाण सिंगर आणि गीतकार कुठे यांनी सुद्धा मुख्य रंगमंचावर यायचं आहे. त्याचबरोबर अंकुश झिरवा आणि अजय झिरवाचे आई वडील दर्शना झिरवा यांचे आई वडील आपण सन्मानाने या रंगमंचावर यायचं, मुख्य रंगमंचावर यायचं आहे. अजय झिरवा, अंकुश झिरवा आणि दर्शना झिरवा यांचे आई वडील कुठे पण असतील तर त्यांनी लगेचच या ठिकाणी मुख्य रंगमंचावर यायचं आहे. मी पुन्हा एकदा सगळ्या युट्यूब कलाकारांचं यथोचित या ठिकाणी झिरवा परिवारातर्फे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.